मस्साजोगाच्या सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात राज्याचे माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damaniya यांनी अनेक गंभीर आरोप करत धनंजय मुंडे यांच्या अडचणी वाढवल्या होत्या. तर आता सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damaniya यांनी देखील धनंजय मुंडे प्रकरणात चौकशी होणार असल्याची माहिती समोर आली आहे. धनंजय मुंडे राज्याचे कृषी मंत्री असताना त्यांची 242 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केला असल्याचा आरोप Anjali Damaniya यांनी केला होता. तर आता या प्रकरणात एक मोठी अपडेट समोर येत आहे. माध्यमांशी बोलताना Anjali Damaniya यांनी या प्रकरणात पुरावे सादर करणार असं देखील म्हणाल्या होत्या. त्यामुळे आता या प्रकरणात प्रतिबंधक विभागाने Anjali Damaniya यांना चौकशीसाठी हजर राहण्यासाठी पात्र ठरवलं आहे, पत्र पाठवलं आहे. धनंजय मुंडे यांच्या विरोधात करण्यात आलेल्या तक्रारी अर्जाच्या अनुषंगाने ही चौकशी करण्यात येणार असल्याची देखील माहिती समोर आली आहे. धनंजय मुंडे यांच्यावर आरोप करताना Anjali Damaniya यांनी लाचलुचपत विभागाला पत्र लिहून तक्रार दिली होती. त्यामुळे आता या आरोप प्रकरणाशी चौकशीसाठी हजर राहण्यासंदर्भात Anjali Damaniya यांना पत्र पाठवण्यात आलं आहे. तसेच जर Anjali Damaniya चौकशीसाठी हजर राहिल्या नाही तर त्यांचे या प्रकरणात काहीही म्हणणं नाही असे समजून हा अर्ज दप्तरी दाखल करण्यात येणार असं देखील लाचलुचपत विभागाने पाठवलेल्या पत्रात नमूद करण्यात आले आहे. धनंजय मुंडे राज्याचे कृषी मंत्री असताना मंत्रिमंडळाच्या परवानगीविना धनंजय मुंडे यांनी पैसे वर्ग करण्याचे आदेश दिले असं म्हणत त्यांनी धनंजय मुंडे यांच्यावर तब्बल 200 कोटींच्या घोटाळ्याचे आरोप केले होते. राज्याच्या महाविकास आघाडीचे सरकार असताना 2022मध्ये विदर्भ आणि मराठवाड्यातील कापूस, सोयाबीन आणि इतर तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांची उत्पादकता वाढवावी म्हणून एक योजना सुरू करण्यात आली होती. याच योजनेतील नियमांचं उल्लंघन करत मुंडेंनी कृषी मंत्र्यांच्या कार्यकाळात कोट्यवधीचा घोटाळा केल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ता Anjali Damaniya यांनी धनंजय मुंडे यांच्यावर केला होता. तसेच या प्रकरणात पुरावे देखील देणार असं देखील Anjali Damaniya म्हणाल्या होत्या. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.